राज्य सरकारच्या विरोधात पुन्हा एकदा बच्चू कडूंनी असूड फुंकलेला आहे. आपण पाहत असाल की कालपासून बच्चू कडूंचा हा महाएल्गार मोर्चा अमरावती येथून निघालेला आहे. आज हा मोर्चा वर्धा या जिल्ह्यामध्ये पोहोचलेला आहे आणि आज 4 वाजताच्या दरम्यान हा मोर्चा नागपूरच्या दिशेने जाणार आहे. 4 वाजता नागपूरला महाएल्गार मोर्चा बच्चू कडूंच्या नेतृत्वात मोठी या ठिकाणी जाहीर सभा होणार आहे. आपल्यासोबत काही शेतकरी सुद्धा आहेत. विविध भागातून, महाराष्ट्रातून विविध भागातून हे शेतकरी या ठिकाणी आलेले आहेत. दादा, काय सांगाल, महाएल्गार मोर्चात तुम्ही आले आहे, कुठून आले?
आम्ही अचलपूरहून आलेले शेतकरी आहे. भाऊ, असं आहे की दिवाळी संपलेली आहे, परंतु शेतकऱ्याच्या घरामध्ये एकही धान्य अजूनपर्यंत आलेलं नाही. जे की सोयाबीन आलेलं असेल तर सोयाबीनला भाव नाही आहे. जवळपास 3500 रुपये फक्त मार्केटमध्ये सोयाबीन जात आहे. हमी भावाचा जर विचार केला तर 5328 रुपये हमी भाव आहे, परंतु अजूनपर्यंत सोयाबीनचे केंद्र चालू झालेले नाही आहे. संत्र्याच्या बाबतीत जर बोलायचं झालं तर संत्रा यावर्षी फार नुकसान झालेलं आहे. अतिवृष्टीमुळे संत्रा खाली आलेला आहे. तुरीच्या बाबत जर झालं तर तुरी अतिवृष्टीमुळे तुरी वाहून गेलेल्या आहेत आणि अशा परिस्थितीमध्ये शेतकरी हवालदिल झालेला आहे. आणि खरी हीच वेळ आहे की शेतकऱ्यांना कर्जमाफी व्हावी. साधारणतः 8 ते 9 महिन्यापासून बच्चूभाऊ या कर्जमाफीसाठी पूर्ण महाराष्ट्रभर फिरत आहे. या फिरण्यातून ते सरकारला आगाज देत आहे की हे कर्जमाफी यावेळेस खरं गरज आहे कर्जमाफीची आणि ही कर्जमाफी आता व्हायलाच पाहिजे. म्हणून एक मोठा टप्पा म्हणून हे महाराज्य महाएल्गार मोर्चा Nagpur येथे या ठिकाणी आयोजित केलेला आहे. जोपर्यंत कर्जमाफी होणार नाही तोपर्यंत हे महाएल्गार मोर्चाच्या माध्यमातून शेतकरी या ठिकाणी ठाण मांडून बसतील.
काय सांगाल, शेकडो ट्रॅक्टर घेऊन तुम्ही नागपूरच्या दिशेने जात आहे, हा सरकार दखल घेईन का तुमच्या आंदोलन?
सरकारला यावेळेस दखल घ्यावीच लागेल, कारण जी जागृती या 9 महिन्यापर्यंत बच्चू भाऊंनी केली, प्रत्येक म्हणजे प्रत्येक गावाला जाऊन, प्रत्येक जिल्ह्याच्या ठिकाणावर जाऊन आपले हक्क कशात आहे या जागृतीबाबत यांनी तो पहिले जनजागृती केली. नंतर असे अनेक प्रकारचे टप्पे जे होते, जे म्हणजे शांततेच्या मार्गाने आम्ही आंदोलनं पुकारले, पायी चाललो, इव्हन बच्चूभाऊच्या पायातून रक्तसुद्धा वाहत होतं. 7 दिवस अन्नत्याग आंदोलन केलं. या 228 आमदाराचा डोक्यात प्रकाश पडला पाहिजे म्हणून आम्ही टेमा आंदोलनसुद्धा केलं. त्याच्या सर्वात पहिलं जे रायगडला आंदोलन केलं ते रक्तदान करून केलं. या सगळ्या जर आम्ही गोष्टी करू शकतो तर शेतकऱ्यानं जर एकदा त्याच्या डोक्यात जर म्हणजे डोक्यात जर काही घुसलं तर तो त्याचं पूर्ण तसं तो आपल्या बचावावर चालवतो, तसं हे जे सरकार आहे जे सरकार चालवत आहे यांना वाटते आपल्याला आपलं कोणी काहीच करू शकत नाही. पण ज्या दिवशी शेतकरी हा आपलं स्वतःचं रूमनं बाहेर काढून त्या दिवशी यायच्याही पुठ्ठ्यावर बसल्याशिवाय राहणार नाही. परंतु ही वेळ आमच्यावर आली नाही पाहिजे. आमचं कुटुंब आज अंधारात आहे, आमची दिवाळी साजरी होत नाही आहे, आमच्या पिकाला भाव भेटत नाही आहे. एकीकडे तुम्ही लाडकी बहीणचे जेव्हा पैसे तुम्ही दिले, जे जेव्हा त्यांना जे आमिष दिलं आणि त्याच्या मतरूपात तुम्ही येऊन तुम्ही सरकारमध्ये बसला, त्यावेळेस तुम्हाला कोणती समिती स्थापन करायला लागली नाही किंवा तुमच्या कॅबिनेटची बैठक घ्यावी लागली नाही. पण 45,000 कोटीची जर कर्जमाफी करायची आहे तर ती जर तुम्हाला कर्जमाफी करता येत असताना तुम्ही आमिष दाखवता, तुम्ही समित्या नेमता आणि बच्चूभाऊचं जे अन्नत्याग आंदोलनामध्ये तुम्ही जेव्हा सांगितलं की बुवा आम्ही आता तुमच्यासाठी आम्ही एका शेतकऱ्याच्या कर्जमाफीसाठी समिती करतो, पण तो समितीने या थातूर मातूर उत्तर दिले काय पानं पुसल्या गेलेल्या आहे. आमची फसवणूक झाली, पण आता फसवणूक होणार नाही. देवेंद्र फडणवीस साहेब, आम्ही Nagpur सोडणार नाही. आमच्यावर गोळ्या झाल्या, आमचं रक्त वाहलं तरी चालेल, आमचा मृतदेह इथून गेला तरी चालेल, कारण आम्ही आजही मृत आहोत आणि याच्या आधी तुम्ही आम्हाला मृत अवस्थेतच ठेवलं, परंतु आम्ही आता तुम्हाला सोडणार नाही. हा एल्गार जो बच्चूभाऊंनी पुकारला या ताकदीनं पूर्ण महाराष्ट्रातून शेतकरी तर एकवटल्याशिवाय राहणार नाही. हेच तुम्हाला आज सांगतो, आम्ही इथून कर्जमाफी घेतल्याशिवाय वापस जाणार नाही.
काय सांगाल, तुम्ही Nagpur ला जाता, कर्जमाफीसाठी तुम्ही मागणी घेणार का Nagpur?
देवाभाऊनं प्रभू श्री रामचंद्राचं नाव घेऊन हे सरकारमध्ये आले आणि प्रभू श्री रामचंद्रालाच विचारले. प्रभू श्री रामचंद्र जे होते ते एकवचनी होते आणि हे फसवणीस सरकार झालं. वारंवार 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 फसवणूक करत आहे. आज कास्तकार इथं बच्चू भाऊचा किंवा प्रहारचा कोणी नाही, इथं सर्व शेतकरी आहे आणि जवळपास शेतकरी कफन सोबत घेऊन आले, कफन बांधून आले. इथून मरून जायलाही शेतकरी तयार आहे. आम्ही इथून मरून जाऊ, पण जे जे फडणवीस साहेब बोलले ते ते तुम्ही पूर्ण करा. आमचा शेतकऱ्याचा सातबारा कोरा करा, आम्हाला हमी भाव द्या. या वर्षी आम्ही काय फिटलो हे फक्त आमच्या शेतकऱ्याला माहीत आहे. शेतकरी पुत्रच सांगू शकते. लहानसं लेकराला जरी विचारलं तर आज काय गत झाली शेतकऱ्याची, एवढं नुकसान झालं, परंतु आजही यांनी फक्त जाहिरातबाजी केली की सरकारकडून एवढं, इतके लाख तितके लाख, परंतु शेतकऱ्याला कोणाला 2000 कोणाला 3000, तेही 5% शेतकऱ्यांना यांनी दिलं आणि आम्ही दिल्याचं फक्त सांगावा करत आहे. आमची मागणी पूर्ण झाल्याशिवाय आम्ही Nagpurातून हटणार नाही.
काय सांगाल, तुम्ही Nagpurला जात आहे, मागण्या मान्य माघार घेणार का?
अख्ख्या महाराष्ट्राचं हे दुर्दैव आहे. 288 विद्यमान आमदार असून सुद्धा एक माजी आमदाराला कर्जमाफीसाठी प्रवृत्त व्हावं लागून राहिलं, कारण की यावर्षी ओला दुष्काळ तर शासनाच्या नजरेसमोर आहे, तरी ते जाहीर करून नाही राहिले. परत तेच नाही तर त्यानंतर एकरी एक पोतं, एकरी दीड पोतं सोयाबीन झालं, ते सोंगाचे पैसेही शेतकऱ्याचे स्वतःच्या खिशातून द्यावं लागून राहिले. ह्या अशी परिस्थिती असताना तर सरकारचे काय डोळे लागले काय? त्याच्यासाठी हे बच्चू भाऊले स्वखर्चानं लोक
तुम्ही बच्चू कडूच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहणार.
हा बच्चू भाऊच्या.
तर आपण पाहत असाल की या ठिकाणी शेतकऱ्यांच्या संतप्त प्रतिक्रिया येत आहे की जोपर्यंत आता सरकार मागण्या मान्य करत नाही तोपर्यंत Nagpur सोडणार नाही आणि बच्चू कडूंच्या पाठीशी आम्ही खंबीरपणे उभे आहोत असे संतप्त शेतकऱ्यांनी प्रतिक्रिया दिलेली आहे. मी किरण होले, Janvikas News, Wardha.